नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. परंतु संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीनिमित्त महाराष्ट्रातील बहुतांश घरात भोगीची भाजी हमखास केली जाते. ही भाजी थंडीच्या दिवसात आरोग्याला फायदेशीर ठरणाऱ्या भाज्या व तीळ यांचा वापर करून बनवली जाते. अशी ही पौष्टिक व चविष्ट भोगीची भाजी कशी बनवायची ते पाहूयात.
नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. ही भोगीची भाजी करण्यासाठी मी येथे सगळ्यात आधी वटाणा, पावटा आणि हरभरा सोलून घेतला आहे.
हे प्रत्येकी मी अर्धा कप घेतले आहे.
तसेच येथे एक मूठभर शेंगदाणे घेतले आहेत, थोडासा घेवडा घेतला आहे आणि 2 वांगी मी चिरून या पाण्यामध्ये टाकून घेतली आहेत की जेणेकरून ती काळी पडू नयेत, आणि एक गाजर धुवून शिलून त्याचे तुकडे करून घेतले आहेत. आता ह्या सर्व भाज्या मी या पाण्यामध्ये टाकून धुवून घेत आहे. हे अशा प्रकारे वांग सोडून सर्व भाज्या तुम्ही सोलून गाजराचे तुकडे करून जर फ्रीजमध्ये आदल्या दिवशी रात्री ठेवले, तसेच वाटण काढून ते देखील फ्रीजमध्ये ठेवले तर ही भोगीची भाजी सकाळी पटकन बनवून तयार होते. भोगीच्या भाजीचे वाटण करण्यासाठी मी येथे 2 कांदे उभे चिरून घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तसेच इथे थोडेसे सुके खोबरे आणि थोडे ओले खोबरे खिसून घेतले आहे. याऐवजी तुम्ही दोन्हीपैकी एक जरी वापरले तरी चालेल. तसेच 2 लवंगा, 2 हिरवी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 1 इंच आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 5 लाल सुक्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता तो मी बारीक चिरून घेतला आहे, 1 टीस्पून खसखस आणि 1 टीस्पून पांढरे तीळ घेतले आहे. आता या कढईमध्ये मी थोडेसे तेल टाकून घेत आहे. आता या तेलामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. हा कांदा थोडासा तपकिरी होईपर्यंत परतून घेऊ. आता या कांद्यामध्ये लसूण आणि आल्याचे तुकडे टाकून घेऊ, ते देखील परतून घेऊ. आता यामध्ये थोडेसे ओले खोबरे, थोडेसे सुके खोबरे जे आपण खिसून घेतले आहे ते देखील यामध्ये टाकून घेऊ, परतून घेऊ. आता हे उरलेले खडे मसाले, मिरची, कढीपत्ता, खसखस आणि तीळ देखील यामध्ये टाकून घेऊ, ते देखील परतून घेऊ.
हे सर्व जिन्नस लो गॅस फ्लेमवर परतून घेऊ. यामध्ये मी चिरून घेतलेला कढीपत्ता टाकला आहे. अशा पद्धतीने वाटण करताना कढीपत्ता वापरल्यामुळे तो भाजीतून बाजूला काढावा लागत नाही, तसेच तो खाल्ला जातो. मी हे सर्व जिन्नस उन्हातल्याने सतत हलवून परतून घेतले आहे.
आता हे सर्व परतून घेतलेले जिन्नस मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
आता हे सर्व मिश्रण थोडा वेळ थंड होऊन देऊ. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेऊ. यामध्ये थोडीशी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे की जेणेकरून वाटण हे आपले पटकन तयार होईल. आधी हे वाटण आपल्याला पाणी न टाकताच वाटून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे पाणी न टाकता हे वाटण मी वाटून घेतले आहे.
आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेऊ. चमच्याने एकदा हलवून घेऊ. आता हे वाटण बारीक वाटून घेऊ.
हे अशा प्रकारे सर्व वाटण मी वाटून घेतले आहे. मी फोडणी करण्यासाठी या पातेल्यामध्ये 4 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आता या तेलामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली आहे. अर्धा टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, थोडीशी साखर, पाव टीस्पून हळद आणि 2 टीस्पून गोडा मसाला आणि यामध्ये आपण वाटण टाकून हे सर्व हलवून घेणार आहोत. आता हे वाटण तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊ. आता हे वाटण मी थोडा वेळ अशा प्रकारे सतत उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून परतून घेतले आहे. आता यामध्ये सर्व भाज्या टाकून घेऊ. वाटण आणि ह्या सर्व भाजी मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ परतून घेऊ. हा सर्व मसाला भाज्यांना कोट होईल इतपत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून पांढरे तीळ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. ही भाजी परतून घेत असताना मसाल्याचा एकदम मस्त खमंग असा वास येत आहे. आता या पातेल्यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं ही भाजी पाणी न टाकता शिजवून घेऊ. 1 ते 2 मिनिटं झाले आहेत. आता ही भाजी हलवून घेऊ. या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेतले आहे, ते या भाजीमध्ये मी टाकून घेत आहे. हलवून घेऊ. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. तसेच यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. ह्या भाजीमध्ये खूप पाणी टाकू नका, ही भाजी लथपथीतच चांगली लागते. भाजी शिजणे इतपतच यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता या पातेल्यावरती झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवरती 15 ते 20 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊ. ह्या अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटात 1 ते 2 वेळा ही भाजी ह्या अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे, नाहीतर ही भाजी भांड्याच्या तळाशी लागून करपू शकते. 15 मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून या भाज्या शिजल्यात का नाही ते चेक करू. वांग व्यवस्थित शिजलेले आहे. आता गाजर चेक करूया. गाजर सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गॅस मी या ठिकाणी बंद करून टाकत आहे.
या भाजीमध्ये आपण तीळ, शेंगदाणे, खोबरे आणि खसखस या उष्ण पदार्थांचा वापर केला आहे, जे थंडीमध्ये शरीर उष्ण ठेवण्यास मदत करतात. तसेच या भाजीबरोबर तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरीसोबत भोगीची भाजी खाण्याची मजाच काही न्यारी आहे. या भोगीच्या भाजीमुळे वेगवेगळ्या भाज्या घरातल्या मंडळींकडून आवडीने खाल्ल्या जातात. तुम्ही देखील अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की करून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच पौष्टिक रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.